सांगितल्याप्रमाणे की भारतीय जनता पार्टीनं आता चिंतन शिबिर सुरू केलं आहे. जिथे जिथे पराभव झाला आहे त्या ठिकाणी कशा पद्धतीनं सगळं चेंजेस झाल्या पाहिजेत, अशा पद्धतीनं त्यांनी काम सुरू केलं आहे असं आपलं म्हणणं आहे. आणि त्यांनी हेही सांगितलं की लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण करून लोकशाही धोक्यात आहे, राज्यघटना धोक्यात आहे, असा काँग्रेस आणि इतर पक्षांनी जो अपप्रचार केला त्यामुळे लोकांनी निवडणूक हाती घेतली, असं जे आपण म्हणालात ते अगदी बरोबर आहे. लोकांनीच ही निवडणूक हातात घेतलेली होती, कारण गेल्या काही महिन्यापासून भारतीय जनता पार्टीचे खासदार, भारतीय जनता पार्टीचे नेते आज देशभर पत्रकारांना, प्रेसमध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये असं सांगत होते, अब की बार 400 पार और 400 हम लोग का आएगा तो हम संविधान बदलेंगे, असं अनेक भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनीच सांगितलेलं आहे. आणखी तुम्हाला सांगतो, संविधान बदलण्याची सुरुवात ऑलरेडी त्यांनी केलेली आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि घटना समितीनं आणि त्यावेळेसच्या सर्व देशातल्या प्रमुख नेत्यांनी बसून राज्यघटनेमध्ये काही संस्था अशा निर्माण केल्या की या देशातल्या सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे आणि म्हणून काही संस्थांना स्वायत्तता दिली होती. ॲटोनॉमस बॉडी म्हणून त्यांना निर्माण करण्याचं काम भारतीय राज्यघटनेच्या काही कलमानुसार केलेलं होतं. उदाहरणार्थ निवडणूक आयोग, उदाहरणार्थ न्यायव्यवस्था, उदाहरणार्थ CBI, ED, reserve bank, income tax ह्या स्वायत्त अशा राज्यघटनेचा एक अविभाज्य अंग असलेल्या ह्या संस्था आहेत. देशाची अर्थव्यवस्था कशी करावी, देशाची गंगाजळी कशी वाढवावी, देशाला आर्थिक महासत्ता बनवण्यासाठी पैशाचं नियोजन कसं करावं म्हणून रिझर्व्ह बँक आणलेली आहे. न्यायव्यवस्था सरकारमध्ये, सरकारनं जर एखाद्या अन्याय केला तर न्यायव्यवस्थेकडे आपण दाद मागण्याचा प्रयत्न केला तर सर्वसामान्य माणसाला न्याय मिळू शकतो. अशा पद्धतीनं अनेक संस्था केलेल्या होत्या. परंतु दुर्दैवानं आज बघत असाल की सगळी जी रिझर्व्ह बँकेच्या बाबतीत बघितलं तर राखीव गंगाजळीसुद्धा या देशातल्या सरकारनं वापरली. मनमानी पद्धतीनं ह्या देशामध्ये सगळं आर्थिक दृष्टिकोनातून चाललेलं आहे. महागाई वाढत चाललेली आहे. कुठलंही आर्थिक कंट्रोल या देशामध्ये सरकारच्या हातातनं कंट्रोल केलेलं आहे. सीबीआयचा दुरुपयोग होतोय, ईडीचा दुरुपयोग होतोय, निवडणूक आयुक्तांच्यावर प्रेशर आणला जातो, न्यायव्यवस्थेवर प्रेशर आणण्याचा प्रयत्न होतो. याचाच अर्थ असा होतो की राज्यघटनेचा पाया कुठंतरी खिळखिळा करायचा आणि राज्यघटना खिळखिळ करून सत्ता बदलाच्या दिशेनं किंवा राज्यघटना बदलाच्या दिशेनं कशी पावलं टाकता येतील त्याचं ही सगळी उदाहरणं आहेत. हे आपण रोजच्या रोज बघतो, ऐकतो आणि त्यामुळं लोकांच्यामध्ये ही भावना झालेली आहे की अशा पद्धतीनं स्वायत्त संस्थांना पायदळी तुडवून या देशातलं सरकार राज्यघटनेची पायमल्ली करत आहे, म्हणून या सरकारला बदललं पाहिजे. आणि एकदा राज्यघटना बदलली की अल्टिमेटली लोकशाही संपुष्टात आली आणि मग पुन्हा इथं डिक्टेटरशिप सुरू होईल, इथं हुकुमशाह निर्माण होईल, दुसरा हिटलरशाह निर्माण होईल. आणि आपण बघत असाल की एकदा ही तानाशाही सुरू झाली की मग जात, धर्म, प्रांत, भाषा, सर्व धर्म समभाव ही भूमिकाच निघून जाईल आणि मग देशामध्ये यादवी माजेल, या देशातलं सार्वभौमता निघून जाईल आणि या देशाचा ऱ्हास होईल. हे लोकांना नको आहे. आणि म्हणून या वेळेस सगळ्या जे देशातल्या जनसमुदायानं मोठ्या प्रमाणात इंडिया आघाडी आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला राज्यघटना वाचली पाहिजे, लोकशाही टिकली पाहिजे, हे दोन अत्यंत महत्त्वाचे मुद्दे. त्याचबरोबर महागाई कंट्रोल करू शकले नाही ते, जीवनावश्यक वस्तूचे भाव वाढत गेले, शेतकऱ्यांना सगळ्या प्रकारच्या अन्यायाला म्हणजे सामोरं जावं लागलं. अशा सगळ्या सगळ्या मुद्द्यावर देशातली जनता त्रस्त झाली. आणि दुसऱ्या बाजूनं अब मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी, अब की बार 400 पार असा नारा दिला. आणि मोदी की गॅरंटी 10 वर्ष ते गॅरंटी देत गेले. लोकांना सांगितलं की 2 कोटी प्रत्येक वर्षाला बेरोजगार युवकांना नोकऱ्या देऊ, 15 लाख रुपये तुमच्या अकाउंटवर टाकू. हे सगळं संपल्यामुळे जनक्षोभ प्रचंड होता आणि हा जनक्षोभ हा भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध गेला आणि महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या बाजूनं हे मतदान झालं. आपण बघत असाल की काँग्रेसच्या 100 जागा आल्या, SPच्या, TM Trinamool Congress असेल, तिकडे DMK असेल, बाकीच्या अनेक पक्षाच्या मतीनं 234 जागा विरोधी पक्षाच्या आल्या. आपण जर बारकाईनं जर याचा तपशील बघितला तर 165 अशा जागा आहेत की ज्या जागा 2000च्या फरकानं आम्ही हरलेलो आहोत. 73 जागा अशा आहेत की ज्या 1000 फरकाच्या आतमध्ये हरलेलो आहोत आणि जवळजवळ 23 जागा अशा आहेत की 100-150 मताच्या फरकानं. जसं तुम्ही कीर्तिकर, अमोल कीर्तिकर मुंबईतला उमेदवार 48 पहिला जिंकण्याचा त्यांनी डिक्लेअर केलं आणि नंतर पोस्टल वोटद्वारे पुन्हा त्यांना हरवलं 48 मताने. हा सगळा गेमिंग करण्याचा प्रयत्न या लोकांच्याकडून सुरू झाला. याचाच अर्थ जर 165 उमेदवार 2000च्या मताच्या फरकानं जर हरतात, तर मग हे विजय कसे झाले? म्हणजे ह्यांचं मॉरल संपलं ना सगळं, म्हणजे इक्वलंट आम्ही चाललो ना सगळे, आणि त्यामुळं यांचं मॉरल संपलेलं आहे सगळं. हे नावाला यांनी सरकार बनवले, परंतु येणाऱ्या वर्षभरामध्ये अशीच परिस्थिती निर्माण झाली की सरकार गडल्याशिवाय राहणार नाही.
मोदींची जादू कमी झाली असं म्हणायचं?
ऑफकोर्स, आज तुम्ही जर तो मीडियाचा क्रायटेरिया बघितला तर मोदीपेक्षा राहुल गांधींची लोकप्रियता वाढलेली आहे.
काल परवा नाशिकमध्ये एक जातीवादी पत्रक काढलं गेलं. नाशिकमध्ये काल परवा एक पत्रक काढलं गेलं, जातीवादी पत्रक होतं आणि मग त्यानंतर आरोपी विरुद्ध म्हणजे त्या व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल झाला एवढं सांगून सरकार मोकळं झालं. पुन्हा एकदा चातुर्यवर्णी व्यवस्था लादण्याच्या अनुषंगाचं ते पत्रक होतं, अत्यंत घातक, आणि सरकार काही करत नाही.
नाही, या संबंधामध्ये मी सगळी माहिती घेतली. आमचे सहकारी अशोक भाऊ दिवे, माजी महापौर नाशिक आणि भीमशक्तीचे कार्याध्यक्ष, त्यांच्याशी बोलणं झाली माझी. तर हे जे परिपत्रक ज्या चव्हाण नावाच्या माणसानं काढलेलं आहे, त्यांना अत्यंत अश्लील आणि घाणेरड्या शब्दामध्ये पुन्हा चातुर्वर्णीय पद्धत लागू करू अशी उघड उघड धमकी दिली आहे. जी पूर्वी पेशवाईच्या काळामध्ये जे सगळे प्रकार होऊन गेले ते सगळेच्या सगळे आम्ही परत आणू, झेंडे काढू, अमुक करू, तमुक करू, मंदिराच्या बाजूची घरं हटवू, हे सगळं सगळं चालू आहे. आणि ही खबर वाऱ्यासारखी कळल्यानंतर जवळजवळ 10,000 लोक अर्ध्या तासाच्या आतमध्ये काळाराम मंदिराच्या परिसरामध्ये जमा झाले. त्यांनी या सगळ्या गोष्टीचा निषेध केला. पोलिसांनी तात्काळ कारवाई सुरू केली आणि आता पोलिसांनी आश्वासन दिलं की आम्ही जे घडलेलं आहे ते कुणामुळं, कशामुळं, का घडलं, खरं आहे खोटं आहे, तो बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो क्रॉस केला गेला, त्याचं स्कॅनिंग कशा पद्धतीने झालं, कुठल्या प्रेसमध्ये झालं, ते कुठल्या प्रिंटिंग प्रेसमध्ये ते पत्रक छापलं गेलं, या सगळ्या चौकशा होतील. आणि त्यानंतरच मग आम्ही सरळ सरळ सांगितलं की जो कल्प्रिट असेल, जो दोषी असेल, त्याच्यावर शासनानं कडक कारवाई करायला पाहिजे.
सर, काल
सर, 2 दिवसापूर्वी या ठिकाणी रावसाहेब दानवे आले होते. ते असं म्हणाले की अशोकराव चव्हाण भाजपात आल्याने भाजपाला फायदाही झाला नाही, तोटाही झाला नाही. नेमकं मग चव्हाणांचं भाजपा स्थान काय समजायचं?
भाजपाला
अशोकराव चव्हाण भाजपात आल्याने भाजपाला फायदाही झाला नाही, तोटाही झाला नाही, असं रावसाहेब दानवे म्हणाले.
चव्हाण साहेब गेल्यामुळे भाजपा.
नाही, आता प्रश्न असा आहे की रावसाहेब दानवे स्वतःच पडलेले आहेत. त्यांनी ते पहिलं जालना सांभाळावं, नंतर मग इकडे नांदेडमध्ये यावं आणि त्यांनी काय वक्तव्य करावं हा त्यांचा मुद्दा आहे. कोण आल्यामुळं काय फायदा झाला आणि काय तोटा झाला हे त्या दोघांनी बसून ते ठरवावं, आम्हाला सांगायची गरज नाही.
येत्या विधानसभेत कशी परिस्थिती राहील?
आमचं सरकार येते, आमचे 31 खासदार आलेले आहेत. 31 खासदारांच्या विधानसभा निहाय जर आपण बघितलं तर 154 ठिकाणी आम्हाला आघाडी मिळालेली आहे. म्हणजे आमचे 154 आमदार आमचे फिक्स आहेत. 288 पैकी 144 प्लस एक मिळाला, 145 झाले तर आमचं सरकार येतं. तर 145 अबोव 145 आमचे लोक आहेत आणि आम्ही आणखी जोरानं कामाला लागू. 170 175पर्यंत आम्ही आमची विधानसभेचं संख्याबळ आम्ही वाढवू आणि निश्चित या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आम्ही स्थापन करू.
सर, नांदेडमध्ये आपला उमेदवार काँग्रेसचा वसंतराव चव्हाण विजयी झाले. त्यानंतर आभाराची एक जाहिरात देण्यात आली, पण स्थानिक आणि राज्य लेवलचा पण मागासवर्गीय नेत्याचा कोणताही फोटो नाही वापरला.
कसं आहे, नांदेड परंपरागत म्हणूया आपण, मी तर समजत नाही, पण XYZ व्यक्तीचा हा मतदारसंघ आहे म्हणून तो महाराष्ट्रामध्ये ओळखला जात होता आणि त्या ठिकाणी कोणी जिंकू शकत नाही असं एक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न झाला होता. परंतु मी सातत्यानं नांदेडमध्ये येतच होतो गेली अनेक वर्ष. नगरपालिकेच्या निवडणुका, पंचायत समिती, जिल्हा परिषदा, आमदारकी आणि खासदार या सगळ्या निवडणुकीमध्ये इथले स्थानिक नेते ज्यावेळेस आमच्यासोबत होते, गेली 15 वर्ष मी इथं त्यांच्या बाजूनं प्रचार करायला येतच होतो. आता या ठिकाणी असा प्रयत्न सुरू झाला होता की अरे एवढा मोठा माणूस, एवढं सगळं नांदेड आणि मग इथं विरोधी पक्षाचा उमेदवार येऊ शकतो का, काँग्रेसचा उमेदवार येऊ शकतो का? परंतु आम्ही वसंतराव चव्हाण यांच्याशी बोललो, नाना पटोले बोलले, मी बोललो आणि त्यांची उमेदवारी आम्ही फिक्स करून टाकली या ठिकाणी. आणि वसंतराव चव्हाण साहेबांच्या अनेक सभा मी या ठिकाणी केल्या, खूप केल्या.
आणि त्यामध्ये ते आपल्याला, आम्हाला तर कोणाला वाटत नव्हतं की वसंतरावांची सीट लागेल की नाही, पण ती सुदैवानं लागली आणि ती लागल्यामुळं त्या आनंदाच्या भरामध्ये आम्ही सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते मशगूल झालेले असू आणि त्यामुळं ते काय त्या ह्याच्यामध्ये ते राहून गेलं असावं, परंतु ते परत असं होणार नाही यासंबंधी मी त्यांच्याशी बोलेन.
या संदर्भात मी प्रश्न विचारला तर ते बोलले मला की खरगे साहेबांचा फोटो आहे. मग त्यांना हे बोललो की बाबा खरगे साहेब राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, काय दलित नेते आहेत.
तर ठीक आहे, आता उत्साहाच्या ओघामध्ये आनंद व्यक्त करताना एखादी चूक होते तर तिची दुरुस्त आपण करण्याचा प्रयत्न करू.
साहेब,
पुढच्या वेळेस मागासवर्गीय नेत्यांचे फोटो येतील.
साहेब, काँग्रेसच्या नेत्यांनी वर्षा गायकवाड यांच्या विरोधात खरगेंकडे तक्रार केली. ही काँग्रेसमध्ये दुखली.
असं कोण म्हणतं?
बातमी आहे सर. 18 नेत्यांनी
चुकीची बातमी आहे ती.
18 नेत्यांनी तक्रार केली, पक्ष वाढत नाही असा आरोप केला वर्षा गायकवाड यांच्यावर.
नाही, चुकीचं आहे सगळं ते. काय झालंय, महाराष्ट्राची विधानसभा पुढच्या 4 महिन्यात लागते. मुंबईमध्ये 36 सीट्स आहेत. ठाणे जिल्हा आहे, बाजूचा पालघर जिल्हा आहे, इकडचा रायगड जिल्हा आहे, हा मुरबाड कल्याणपासून कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर आणि त्या साईडला वसई, विरार, नालासोपारा, डहाणूपर्यंत आणि इकडे या साईडला नवी मुंबई, पनवेल हा परिसर, या सगळ्या बेल्टमध्ये जवळजवळ एकूण 76 जागा आहेत. मुंबईच्या 36 प्लस तेवढ्या जागा MMR, म्हणजे आपण मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन आपण ज्याला म्हणतो, तिथे तेवढ्या जागा आहेत. त्यामुळे मुंबई आणि आजूबाजूच्या मुंबईमध्ये जर आम्ही कॉन्सन्ट्रेट केलं तर त्याचा इम्पॅक्ट आजूबाजूच्या परिसरावर. आणि आमचं सरकार आणायचं तर आम्हाला विदर्भ आणि मुंबई या दोन ठिकाणचे आमदार आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही आणू शकलो तरच सरकार आम्ही बनवू शकतो. आणि म्हणून मुंबईतल्या नेत्यांचं म्हणणं असं होतं की मुंबई मजबूत करण्यासाठी सगळ्यांनी मिळून खरगे साहेबांच्याकडे आपण बसू, चर्चा करू आणि त्या चर्चेतनं सरकार आपलं आणण्यासाठी तुमचं काय आम्हाला मार्गदर्शन मिळेल या भूमिकेतनं त्यांनी त्यांना निवेदन दिलेलं आहे. दुसरं याच्यात काही नाही आहे.
नांदेडच्या माजी खासदारांनी आज एक कार्यक्रम घेतला रसाळीचा, त्यांच्या मतदारसंघात लोहा कंधार.
कसला का?
रसाळीचा जेवण. तर त्यांच्या बॅनरवर कोणत्याही भाजपाच्या नेत्याचा फोटो किंवा काही नाही.
रसाळी
त्यांचा अंतर्गत प्रश्न.
सर, वंचित बद्दल काय, वंचितचं भविष्य काय असेल?
साहेब, साहेब, तेच म्हणतो मी. 2019 साली वंचितचा मोठा प्रभाव जाणवला, पण 2024 साली 30हून अधिक उमेदवाराचे डिपॉझिट जप्त झाले.
बघा, मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा काँग्रेस पक्षानं वंचित आघाडीच्या नेत्यांना आश्वासनं दिली होती की तुम्हाला आम्ही काही जागा देऊ. त्यावेळेस त्यांनी ऐकलं नाही, स्वबळाचा नारा दिला. मधल्या काळात 19मध्ये ज्या विधानसभेच्या जागा आल्या होत्या त्याच्यामध्ये 96 96 96 म्हणजे 298 288 तीन पक्षाच्या मिळून इक्वल डिस्ट्रीब्युशन, काँग्रेस 96, राष्ट्रवादी 96 आणि वंचित 96 असं सगळं एकत्रितपणे विधानसभेच्या उमेदवारीचं वाटप करायचं ठरलं होतं. परंतु त्यांना ते मान्य नाही. ते म्हणाले आम्ही 200 जागा लढवू, बाकी तुम्ही 88 लढवा.
सर, नांदेड
आणि त्यामुळं काय झालं की ही युती त्यावेळेसही फिसकटली. आत्तासुद्धा महाविकास आघाडीनं 4 जागांची ऑफर त्यांना दिली होती. मी आणि नाना पटोले अकोल्यामध्ये आमच्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा होता. त्या मेळाव्यामध्ये मी स्वतः नाना पटोलेजींना सांगितलं की बाळासाहेब आंबेडकरांना 4 जागेवर जर समाधान नसेल तर काँग्रेस पक्षाच्या कोट्यातनं 2 जागा येतील का, देता येतील का? तर त्यांनी नाना पटोलेंनी त्या ठिकाणी घोषणाच करून टाकली की महाविकास आघाडीच्या 4 जागा आणि आम्ही काँग्रेस पक्षाच्या कोट्यातनं आणखी 2 जागा देऊ, एकूण 6 जागा. आता 6 जागा मिळाल्या असत्या, त्याच्यामध्ये बाळासाहेब अकोल्यातनं खासदार झाले असते, त्यांचे मातब्बर कार्यकर्ते नेते हे 3-4 ठिकाणी खासदार झाले असते. परंतु दुर्दैव, स्वबळ स्वबळ असं नाही चालत ना. बरं, एकाच समाजामध्ये प्रचंड फूट आहे. आमचं संख्याबळ आहे ते बॅलन्सिंग पॉवर आहे. आम्ही ज्या ठिकाणी आमचं पारडं सगळे मिळून ना, नॉट कुठला एखादा ग्रुप, ना प्रकाश आंबेडकर, ना रामदास आठवले, ना कवाडे, ना हंडोरे, आम्ही जर फ्रॅक्शनमध्ये असू तर आम्ही सगळेच हारणार. पण आम्ही सगळे एकत्रित असू तर आम्ही सत्ता नाही स्थापन करू शकणार, पण सत्ता स्थापन करण्यासाठी आमचं जे बळ आहे ते आम्ही त्यांना देऊ शकतो, एवढी ताकद आहे. आणि त्यामुळं काय झालंय की आम्ही स्वबळावर कुठपर्यंत स्वबळावर लढणार? आम्हाला आमची कॅपॅसिटी, आमची मर्यादा आम्हाला माहिती आहे, या तरीसुद्धा आम्ही स्वबळाची भाषा करतो. त्यामुळं ह्या अडचणी निर्माण होऊ शकतात. आणि त्याचा परिपाक असा झाला आहे की मागच्या लोकसभेला बाळासाहेबांच्या पक्षाला 42 लाख मतं मिळाली होती, आता ते 13 लाख म्हणजे जवळजवळ निम्म्यापेक्षा जास्त न कमी झाली. आणि त्यामुळं आता आम्ही त्यांना काय बोलणार, आम्ही त्यांच्याबद्दल काय बाबासाहेबांच्या घराण्यातला माणूस आहे, नेता आहे, आमचा रिस्पेक्ट आहे, पण पॉलिटिकली त्यांचा मार्ग आणि आमचा मार्ग वेगळा आहे.
विधानसभेला पुन्हा एकत्र येण्याची काही चान्सेस जर झालीच तर
काय प्रयत्न करणार आहे सर? तुमच्याकडून प्रयत्न करणार आहे?
पुन्हा एकदा काही प्रयत्न होणार आहेत का?
बाळासाहेबांना आपल्यासोबत घेण्याचा प्रयत्न करणार आहे?
बघू, निवडणुकीचं येईल त्यावेळेस बघू.
तसं नांदेडमध्ये काँग्रेसमध्ये बी टीम तयार झाली अशी पण चर्चा आहे. चव्हाण साहेबांची बी टीम असल्याचा आरोप होत आहे.
अशोक चव्हाण साहेब.
चव्हाण साहेबांची बी टीम.
कुठल्या चव्हाण? कुठले चव्हाण?
अशोक चव्हाण, अशोक चव्हाणांची बी टीम.
कारण दोन्ही चव्हाण इथं खासदार आहेत.
चव्हाणांची बी टीम तुमच्या काँग्रेसमध्ये सध्याच्या आहे असल्याचा आरोप होतो.
नाही, आमच्या काँग्रेसमधली जी बी टीम होती आम्ही ती घालून टाकलेली आहे. आता खरी काँग्रेस जी आमची आहे, खरी काँग्रेस आहे ती आमच्याकडे आहे.